दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
उरण तालुक्यातील केगाव दांडा येथे राहणारा तेरा वर्षीय आर्य किशोर पाटील एका नव्या जागतिक विक्रमसाठी सज्ज झाला आहे. अठरा डिसेंबर रोजी हा विक्रम तो करणार असून धरमतर जेट्टी ते कासा खडक हे सागरी चोवीस किमी अंतर तो बटरफ्लाय या जलतरण प्रकारातून पोहून पार करणार आहे. यामुळे तो खुल्या समुद्रातील चोवीस किमी बटरफ्लाय प्रवाह पोहून जाणारा जगातील पहिला बाल जलतरणपटू ठरणार आहे. बटरफ्लाय हा प्रकार अत्यंत ताकदीचा आणि दमछाक करणारा असल्याने या विक्रमासाठी आर्य उरणच्या खुल्या समुद्रामध्ये तसेच नगर परिषदेच्या जलतरण तलावामध्ये दररोज सहा तासांचा सराव देखील करत आहे. आर्य उरणच्या सेंट मेरीज कॉन्व्हेंट स्कूलमधील आठवी इयत्तामध्ये शिकत आहे. lokshakti लाईव्हसाठी न्यूज ब्युरो, उरण.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.